नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये चाळीस टक्के अनुदानित शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात बुलढाणा जिल्हा येथील आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. अमन अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्था, किनोळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. रजिस्टर नंबर महा dash four five two oblique zero eight oblique F dash one zero two six nine oblique बुलढाणाद्वारा संचालित स्वर्गीय हाजी रोशन खान उर्दू माध्यमिक विद्यालय, सैलानी नगर, भोगावती, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेवर खालीलप्रमाणे पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे. चाळीस टक्के अनुदानित शाळा. ही शाळा चाळीस टक्के अनुदानित शाळा आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, वर्ग सहावी ते आठवी, भाषा विषयाकरिता ही जागा आहे सहाय्यक शिक्षकाची. पदसंख्या एकूण दोन जागा. सहाय्यक शिक्षक या पदासाठी एकूण दोन जागा आहे आणि शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, वर्ग सहावी ते आठव्या किंवा आठवी या वर्गाकरिता ही नेमणूक होत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक पात्रता H S C D Ed, वर्ग पाचवा किंवा वर्ग पाचवीकरिता. तर अनुक्रमांक दोनमध्ये सुद्धा पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक आणि शैक्षणिक पात्रता आहे बारावी डी एड, वर्ग पाचवीकरिता, पदसंख्या एक जागा. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता बारावी pass, M S C I T, पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वर्ग पाचवी ते आठवीच्या वर्गावर शिक्षकांची पदे भरावयाची असल्यामुळे T E T comma C T E T किंवा टी ए आय टी परीक्षा पात्र असणे आवश्यक आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिली आहे. वर्ग पाचवी ते आठवीच्या वर्गावर शिक्षकांची पदभरती होत असल्यामुळे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेबरोबरच या परीक्षासुद्धा उमेदवाराने पास किंवा उत्तीर्ण केलेल्या असणे आवश्यक आहे. त्या परीक्षा आहे T E T, Teacher Eligibility Test, किंवा C T E T, Central Teacher Eligibility Test, या दोनपैकी एक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा T A I T, Teacher Aptitude Intelligent Test, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षासुद्धा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
वरीलप्रमाणे शैक्षणिक पात्रता असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रांसह दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस म्हणजेच आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शाळेच्या पत्त्यावर स्वतः उपस्थित राहावे. तर मित्रांनो, मुलाखतीची तारीख दिली आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. मुलाखतीचा वेळ आहे हजर राहण्याचा अकरा वाजता शाळेच्या पत्त्यावर स्वतः उपस्थित राहायचे आहे. मुख्याध्यापक स्वर्गीय हाजी रोशन खान उर्दू माध्यमिक विद्यालय, सैलानीनगर, भोगावती, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. जाहिरात क्रमांक दोन. दी दर्यापूर तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती लिमिटेड, दर्यापूर, रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर. कंत्राटी तत्वावर चार पदे भरण्याबाबतची जाहिरात. दी दर्यापूर तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती लिमिटेड, दर्यापूर, रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर या संस्थेत मुख्यालयाकरिता खालीलप्रमाणे चार पदे कंत्राटी पद्धतीवर तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्याच्या कालावधीकरिता लेखापाल व वरिष्ठ लिपिक, सेल्समन शेतकी विभाग, गोदाम कीपर ही चार पदे भरावयाची आहेत. याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तेव्हा शैक्षणिक अर्हता, कामाचा अनुभव असलेल्या पात्र उमेदवारांनी संस्थेच्या पत्त्यावर अर्ज व आवश्यक कागदपत्रासह दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बारा वाजेपर्यंत सादर करावेत. म्हणजे सोळा डिसेंबर या तारखेला बारा वाजेपर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. अनुक्रमांक एक, पद मुख्य लेखापाल. शैक्षणिक अर्हता B Com oblique G D C and A, Tally accounting course. अनुभव दोन वर्षाचा सहकारी संस्थेत लेखापाल म्हणून टॅली अकाउंटंट करण्याचा अनुभव असणे आवश्यक. अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव वरिष्ठ लिपिक. शैक्षणिक अर्हता बी ए किंवा बी कॉम, त्याचबरोबर M S C I T, Marathi इंग्रजी टायपिंग. अनुभव सहकारी संस्थेत कार्यालयीन कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक. अनुक्रमांक तीन, मुक सॉरी पदाचे नाव सेल्समन शेतकी विभाग. शैक्षणिक अर्हता B S C agriculture, M S C I T, computer चालकाचा अनुभव. अनुभवामध्ये पहा, रासायनिक खते, कीटकनाशक, औषधी विक्रीचा अनुभव असणे आवश्यक. अनुक्रमांक चार, पदाचे नाव गोदाम कीपर. शैक्षणिक अर्हता बारावी पास. अनुभव गोदामातील स्टॉक ठेवणे, वितरण करण्याचा अनुभव. सूचना: वरील पदे भरण्याचा व रद्द करण्याचा अधिकार संचालक मंडळास राहील. पात्र उमेदवारास संस्थेतर्फे मुलाखतीकरिता बोलविण्यात येईल. अध्यक्ष, दी दर्यापूर तालुका सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती लिमिटेड, दर्यापूर.